बऱ्याचदा त्रास आपल्याला त्याच माणसांकडून होतो जे आपल्या जवळचे असतात. आपल्याला त्रास देणारी एक तर आपली भावकी असते, नाही तर गावकी असते. जेवढ्या जेवढ्या संतांना त्रास झालाय तेवढ्या तेवढ्या संतांना त्रास देणारे त्यांच्या जवळचेच होते. प्रसंग सांगितला, एका दिवशी चारही भावंड इंद्रायणीच्या काठावरती खेळत होते आणि खेळत असताना त्या गावातील काही पंडित ब्राह्मण त्या ठिकाणाहून चालले होते. त्यांनी त्या लेकरांना पाहिलं आणि लेकरांना पाहिल्याबरोबर आता ही चार भावंड खेळायची, खेळत असताना त्यांच्या जवळ गेले आणि बोलायला सुरुवात केली, ए संन्यासाची कार्ट्यांनो, अरे तुम्ही कशाला आमच्या आळंदीमध्ये आलात? आमची आळंदी अपवित्र केली, आळंदी बाटवली, अरे मेलात का नाही? कशाला जिवंत आहात? लाज वाटत नाही तुम्हाला? नाही नाही, त्या घाण शब्दामध्ये ते त्या लेकरांना बोलत होते. आता मुक्ताई छोटीशी होती, ते मुक्ताई निवृत्ती दादाच्या ज्ञानदादाच्या जवळ गेली आणि ती म्हणते, दादा हे अशी का म्हणतात रे आपल्याला, हे अशी का बोलतायत? आता निवृत्ती मोठी होते, निवृत्तीने त्या मुक्ताईला जवळ घेतलं, तिच्या तोंडावरून हात फिरवला आणि सहज तिची समजूत काढली. लहान होती ना, तिला कळत नव्हतं. ज्ञानदादांनी शब्द ऐकले, ज्ञानदादाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. सोपान काका सुद्धा रडत होते, पण सगळ्यात मोठे होते निवृत्ती. त्यांनी विचार केला, मी जर रडलो तर ही माझे लहान भाऊ खचतील. निवृत्ती दादा रडले नाही. निवृत्ती दादाने त्या तीनही लेकरांच्या हाताला पकडलं आणि निवृत्ती दादा त्यांना घेऊन आपल्या वडिलाकडे आले, विठ्ठलपंतांकडे. विठ्ठलपंताच्या जवळ गेले, चारही लेकराच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. विठ्ठलपंतांनी पाहिलं, मुक्ताई रडत होती, ज्ञानदा रडत होता, सोपान रडत होता. हे चारही लेकरं रडत रडत ज्यावेळेस आपल्या बापाच्या जवळ गेली, मुक्ताई धावतच गेली, आईला पाहिलं आणि आईला कडकडून मिठी मारली. आता ती आई होती महाराज, त्या आईनं मुक्ताईच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि तिनं असा प्रेमाने हात फिरवला तोंडावर, मुक्ते अगं काय झालं, का रडते आज? मुक्ताई म्हणते, आई आम्ही इंद्रायणीच्या काठावर खेळत होतो आणि खेळत असताना गावातील काही ब्राह्मण आले आणि आम्हाला संन्यासाची कार्टी, संन्यासाची कार्टी, संन्यासाची कार्टी म्हणून चिडवत होते, खूप घाण बोलत होते. आम्हाला म्हणत होते, तुम्ही मेले का नाही, कशाला आळंदीमध्ये आलात, आमची आळंदी बाटवली. वडिलांना वाईट वाटलं, आईला वाईट वाटलं. रात्रीची वेळ झाली, चारही भावंडांना झोपी घातलं आणि झोपी घातल्याच्या नंतर बघा एका दिवशी झालं असं, मध्यरात्री विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब मुक्तीला मांडीवर घेतलं, सोपानाला मांडीवर घेतलं, त्यांच्या डोक्यावरून असे हात फिरवत होते आणि विठ्ठलपंत रुक्मिणीला बोलतात आपल्या पत्नीला, का ग म्हणे हे किती दिवस चालायचं, आपल्याला आपेगावमध्ये त्रास झाला म्हणून आपण आपेगाव सोडलं. आता आळंदीमध्ये आलोय, आळंदीमध्ये सुद्धा आपल्याला त्रास आहे. अगं जाऊ दे, आपल्याला किती त्रास होते मला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही, पण आता उद्या ही लेकरं मोठी होणार आहेत. ज्या वेळेस ही लेकरं मोठे होतील त्यावेळेस यांना सुद्धा हा त्रास सहन करावा लागेल ग. याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे, याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. मग काय मार्ग काढायचा? तर त्यावेळेस ब्राह्मणांचं धर्मपीठ होतं पैठणला. विठ्ठलपंतांनी विचार केला, चल म्हणे आपण आता जसं आपल्याला न्याय भेटतो ना कोर्टामध्ये, तसं त्या काळी न्यायपीठ धर्मपीठ होतं पैठणला. पैठणला गेले महाराज आमचे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता. त्या पैठणच्या धर्मपीठामध्ये ज्यावेळेस ते उभे राहिले, थोडा नॉर्मल इको सोडला, उभे राहिल्याच्या नंतर समोर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आहे. विठ्ठलपंतांनी हात जोडले, रुक्मिणी मातेने हात जोडले आणि बोलायला सुरुवात केली, महाराज मान्य आमची चूक झाली, मी संन्यासातून गृहस्थ आश्रमाकडे गेलो, समाजामध्ये आमची फार अवहेलना झाली, समाजाने खूप त्रास दिला, आम्ही तो सहन करतोय. आम्ही आपेगाव सोडलं, आळंदीला गेलो, पण आळंदीमध्ये गेल्यावर सुद्धा आम्हाला त्रास होतोय हो. आम्हाला या गोष्टीचं वाईट वाटत नाही की आम्हाला त्रास होतोय, आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटतंय की आमच्या लहान लहान लेकरांना सुद्धा त्रास होतोय, याच्यावर काहीतरी उपाय सांगा. ज्यावेळेस हे शब्द विठ्ठलपंताच्या मुखातून बाहेर आले, त्या धर्मपीठातल्या ब्राह्मणांनी बोलायला सुरुवात केली, ए अरे लाज वाटली पाहिजे तुला, ब्राह्मण कुळाला कलंक आहेस, संन्यास घेऊन परत गृहस्थ आश्रमाकडे गेला, चार चार मुलं झालीत तुला. विठ्ठलपंत हात जोडतात, महाराज माझ्याकडून चूक झाली, पण याच्यावर काहीतरी उपाय सांगा, तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. त्या धर्मपीठातल्या ब्राह्मणाने बोलायला सुरुवात केली, शिक्षा म्हणतोय, शिक्षा म्हणतोय, अरे तुला देहांत प्रायश्चित्त सोडलं तर दुसरी कुठलीच शिक्षा योग्य नाही, मर जा, जीव दे. वाक्य ऐकलं महाराज. आणि विठ्ठलपंत काय म्हणले माहिती आहे? विठ्ठलपंत म्हणले नक्की नाही, पण त्यांचं एक वाक्य बघा किती गोड होतं. ते म्हटले ठीक आहे आम्ही मरतो, पण आम्ही मेल्याच्या नंतर आमच्या मुलांना त्रास होणार नाही ना. हे आई वडिलाचं काळीज आहे महाराज. हरकत नाही, आम्ही आमचा जीव देतो, देहांत प्रायश्चित हरकत नाही, आम्ही जीव देतो, पण ऐका ना, आम्ही मेल्याच्या नंतर आमच्या मुलांना त्रास देऊ नका. काय अंतकरण आहे हो, याला आई वडील म्हणतात बरं. शेवटच्या श्वासापर्यंत जे आपल्या मुलाची काळजी करते त्यांना मायबाप म्हणत असतात.
अरे स्वतःचा प्राण जरी जात असेल ना तरी सुद्धा जे फक्त मुलांचं हित पाहते तिला आई म्हणतात. ती विठ्ठल पंतांची पत्नी रुक्मिणी म्हणते, काही हरकत नाही, चला, आम्हाला देहांत प्रायश्चित आहे, आम्ही आमचा देह ठेवतो, आम्ही स्वतःचा जीव देतो, पण ऐका ना, आम्ही गेल्याच्या नंतर, आम्ही मेल्यानंतर आमच्या मुलांना त्रास देऊ नका. वाईट वाटतो कधी कधी, एक आई आपल्या मुलासाठी एवढं करते आहे, पण आजकालचे मुलं आपल्या आई वडिलांसाठी काय करतात हो? दोघेही जण आळंदीला परत आले. ऐका मायबाप, आळंदीला आल्याच्या नंतर दोघांनी विचार केलाय की आता इंद्रायणीच्या डोहामध्ये जाऊन आपण उडी टाकायची. ऐका बरं, काही काही जणांनी यावरही आक्षेप घेतला हो. काही जण असं म्हणत होते, अरे लहान लहान लेकरं, तानिली मुक्ताई, जिचा अजून दुधाचे दात सुद्धा पडले नव्हते, जिचा ताना सुटला नव्हता, त्या छोट्याशा मुक्ताईला सोडून त्या आई वडिलांनी स्वतःचा जीव दिला. काही वाटलं नाही का त्यांना लेकरांची काळजी? पण फक्त लेकरांच्या काळजीपोटीच त्यांनी स्वतःला संपवलं होतं. ऐका ना मायबाप, एका दिवशी सकाळी पहाटे हे चारही भावंड उठली. आईचं प्रेम सांगतो, ऐका बरं का. आता दररोजच्या प्रमाणे रोज सकाळी ही लेकरं उठली की उठल्याच्या नंतर स्वतः हाताने पाणी घ्यायचे, स्वतः आंघोळ करायचे. पण आज अचानक रुक्मिणी माता उठल्या. रुक्मिणी माता ज्ञानदादाच्या जवळ गेल्या, निवृत्ती दादाच्या जवळ गेल्या, सोपानाच्या जवळ गेल्या, मुक्ताईच्या जवळ गेल्या आणि अचानक त्यांना झोपेतून उठवलं. उठवल्याच्या नंतर त्या चारही लेकरांना पाटावरती बसवलं आणि त्या लेकरांना पाटावरती बसल्याच्या नंतर सुंदर असा चंदनाचा लेप केला आणि तो चंदनाचा लेप त्या लेकरांच्या पाठीला लावून ती आई त्या लेकरांची पाठ चोळते आहे. जसं की एखादी माय जर दिवाळीचा सण आला, दिवाळीच्या सणाला जशी आपली आई, आपली बहीण आपल्याला चंदन लावून आपल्याला आंघोळ घालते आहे, तसं त्या माऊलीनं त्या लेकरांना पाटावर बसवलं, चंदन लावलं. अचानक मुक्ताईनं विचारलं, आई दररोज आम्ही आमच्या हाताने आंघोळ करतो, मग आज अचानक हे असं का? त्या आईला सांगता आलं नाही, पण त्या आईचं अंतकरण बोलत होतं. त्या आईचं अंतकरण सांगत होतं, मुक्ते अगं आज मी तुला चंदन लावून आंघोळ घालते त्याचं कारण आहे की याच्यानंतर मला पुन्हा तुला कधीच आंघोळ घालायला भेटणार नाही. ज्ञानदादाच्या चेहऱ्याकडे पाहिलं, निवृत्ती दादाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि आई निवृत्ती दादाच्या जवळ गेली. निवृत्तीला म्हणते, निवृत्ती तू या सगळ्यांमध्ये मोठा आहेस बरं, माझा ज्ञाना लहान आहे, माझा सोपाना लहान आहे, माझी मुक्ती लहान आहे. जर कदाचित आम्हाला काही झालं तर या सगळ्या लेकरांची जबाबदारी तुझ्यावर आहे. माझ्या मुक्तीला कधी रागू नको, माझ्या सोपानाला कधी रागू नको, माझ्या ज्ञानाला कधी रागू नको. ही आई सांगते महाराज.
ज्यावेळेस हा भाव काय वाटला असेल होत्या आईला की तिला माहित आहे याच्यानंतर मी कधीच माझ्या लेकरांना पुन्हा आंघोळ घालणार नाही, माझी शेवटची आंघोळ आहे. ज्ञानदादाला कळालं होतं की काहीतरी विपरीत घडणार आहे, पण बोलता येत नव्हतं. निवृत्ती दादाला सुद्धा कळालं होतं काहीतरी विपरीत घडणार आहे, पण घरात मोठा होता, बोलता येत नव्हतं. पाहता पाहता सुंदर प्रकारे लेकरांना आंघोळी घातल्या. आंघोळी घातल्याच्या नंतर ती माऊली घरात गेली, सुंदर असं त्यांच्या आवडीचं जेवण बनवलं आणि जेवण वगैरे सगळं तयार झालं. लेकरांना सुंदरपैकी ताट वाढले आणि स्वतः रुक्मिणी माता त्या लेकरांना घास भरवते. बघा बरं, आपलं लेकरू जर समजा इथून एखाद्या गावी शिकायला जरी आपल्याला टाकायचं असेल, आपल्याला कसं होतं? नाही जाऊ दे वाटत हा. आठवण जरी आली तरी आपण रडतो महाराज. खाऊ घातलं त्या लेकरांना आणि ती माऊली निघाली. रात्रीची वेळ झाली, सगळ्या लेकरांना झोपी घातलं आणि झोपी घातल्याच्या नंतर रात्री 12 वाजता सगळे लेकरं झोपी गेले आणि मध्यरात्री 12 वाजता विठ्ठलपंत रुक्मिणी माता उठल्या आणि उठल्याच्या नंतर इंद्रायणीच्या डोहापर्यंत जाऊन पोचल्या आणि मध्यरात्री 12 वाजता दोघांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये आपलं जीवन संपवलं. देहांत प्रायश्चित केलं विठ्ठलपंतांनी रुक्मिणी मातेनं. आपल्या मुलांना सुखात राहता यावं म्हणून स्वतःचं जीवन संपवणारे आईवडील. सुंदर भाव सांगितला गेला ज्ञानोबारायांच्या चरित्राचा, आपल्याला ऐकायचा आहे.